नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस वार रविवार. तर या दिवशी आलेले आहे दत्त जयंती. तर पौर्णिमा ही चौदा डिसेंबरला संध्याकाळी चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी लागणार आहे, तर ती पंधरा डिसेंबरला दुपारी अडीचला संपणार आहे. तर दत्त जयंती आपण कशी साजरी करावी, कोणत्या सेवा या दिवशी आपण कराव्या, यासोबतच गुरुचरित्र ग्रंथातील हा एकच अध्याय आपल्याला पठण करायचा आहे, ज्यामुळे दत्तकृपा आपल्यावर कायम राहील. तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर तुम्ही केंद्रामध्ये सामूहिक पारायण पारायण करत असाल तर त्या ठिकाणी सर्वच सेवा या होतात आणि तुम्ही घरी करणार असाल तर तू त्या कोणत्या सेवा आपल्याला करायच्या आहे तर बघा, सत्यनारायण हे आपल्याला चौदालाच संध्याकाळी करायचे आहे. आपल्या घरामध्ये दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल तर त्याची आपल्याला पूजा करायची आहे. तर दत्त जयंतीची सर्वच जण खूप वाट बघत असतात. तुमच्या घरामध्ये दत्तांची मूर्ती असेल तर त्यावर अभिषेक करायचा आहे. षडोपचार पद्धतीने आपल्याला अभिषेक करायचा आहे. तर बघा, रोज आपल्याकडून व्यवस्थित अभिषेक होत नाही, आपण फक्त पाण्यानेच अभिषेक करत असतो आणि त्यामुळेच अशा शुभ तिथींना आपल्याला चांगल्या प्रकारे अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक हा तुम्ही दुधाने किंवा पंचामृताने किंवा चंदनाच्या पाण्याने अभिषेक करू शकता आणि यापैकी काही कशानेही जमत नसेल तर फक्त पाण्याने केला तरीही चालेल. अभिषेक करताना सेवाही आपल्याला पठण करायची आहे. तर कोणत्या सेवा पठण करायच्या आहे तर बघा, तुमच्याकडे दत्ताची मूर्ती नसेल तर तुम्ही स्वामींची देखील मूर्ती घेऊ शकता. तर सेवा काय करावी तर प्रथम गणपती अथर्व शीर्षाचे आपल्याला एक वेळा पठण करायचं आहे, फलश्रुती नाही म्हटली तरीही चालेल. त्यानंतर सोळा वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे, एक वेळा पुरुष सुक्तमचं पठण करायचं आहे आणि सोळा वेळा श्री सुक्तमचं पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही एक एक वेळा पठण केलं तरीही चालेल. त्यानंतर एक वेळा पवमान सुक्तम आपल्याला पठण करायचं आहे. तर हे देखील आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. तर हे सर्व अभिषेक करत असतानाच आपल्याला पठण करायचं आहे. तर यासाठी तुम्ही गळतीचाही वापर करू शकता. त्यानंतर आपल्याला एक वेळा रामरक्षाचं पठण करायचं आहे नऊ ओव्यांपर्यंत. त्यानंतर आपल्याला मूर्ती उचलून घ्यायची आहे आणि जे अभिषेकाचं पाणी आहे तर ते अमृतासमान असतं, तर ते घरातील सर्वांनी थोडं थोडं प्यायचं आहे आणि बाकी पाणी हे तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला तुम्ही टाकू शकता. त्यासोबतच थोडंसं पाणी तुम्ही घरात देखील शिंपडू शकता टॉयलेट बाथरूम सोडून. तर देवाचं पाणी तुळशीला कधीही टाकू नये. त्यानंतर मूर्ती आपल्याला कोरडी करून व्यवस्थित तिला तिच्या जागेवर स्थापन करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हिना अत्तर त्या मूर्तीला लावायचं आहे किंवा फोटो असेल तर त्या फोटोला लावायचं आहे. वस्त्र असतील तर ते देखील त्यांना परिधान करायचं आहे. यासोबतच चाफ्याची फुलं भेटली ती तर ती आवर्जून त्यांना अर्पण करा, कारण चाफ्याची फुले ही त्यांना अत्यंत प्रिय आहे.
उपवास हा आपल्याला दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे, म्हणजे सोळा तारखेला सकाळी सोडायचा आहे. त्यानंतर नैवेद्यामध्ये तुम्ही फळं अर्पण करू शकता, खडीसाखर अर्पण करू शकता, काजू बदाम अर्पण करू शकता किंवा फक्त साखर अर्पण केली तरीही चालेल. त्यानंतर ज दत्तजन्म हा बारा एकोणचाळीस मिनिटांनी साजरा करायचा असतो. तर त्याआधी आपल्याला आरती करायची आहे. गणपतींची, दत्तांची, स्वामी समर्थ महाराजांची, तुम्हाला जी येईल ती आरती तुम्ही करू शकता. तर सकाळी नऊ किंवा दहा वाजताच आपल्याला आरती करायची आहे. त्यानंतर दुपारी बाराला गुरुचरित्राचा चौथा अध्याय आपल्याला पठण करायचा आहे. तर एक्केचाळीस ओवीपर्यंतच आपल्याला पठण करायचं आहे. त्यानंतर अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय, तर हे तीन वेळा आपल्याला म्हणायचं आहे. त्यानंतर बारा एकोणचाळीसला गणपतींची, स्वामींची, दत्तांची या सर्व आरत्या म्हणा. तर अशी ही दत्त ज दत्तजन्म आपल्याला हा साजरा करायचा आहे. त्यानंतर सेवा काय, तर गुरुचरित्रातील तुम्ही चौदावा अध्याय पठण करू शकता, अठरावा अध्याय पठण करू शकता, गुरुचरित्र सार पठण करू शकता, दत्त बावनी पठण करू शकता, स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठही तुम्ही करू शकता. केंद्रामध्ये किंवा घरातही तुम्ही हे पठण करू शकता. त्यासोबतच दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा अखंड जप देखील आपल्याला करायचा आहे. यासोबतच एक श्लोकी गुरुचरित्राचं पठण तुम्ही करू शकता. तर पठण करणं शक्य असेल तर तुम्ही पठण करा, ज्या सेवा पठण करणं शक्य असेल त्या पठण करा आणि बाकी श्रवण केल्या तरीही चालेल. तर या दिवशी तुम्ही अन्नदान देखील करू शकता. अन्नदानालाही खूप महत्त्व आहे. दत्तांना पिवळा रंग अतिशय प्रिय आहे, तर पिवळ्या रंगाचं काहीही तुम्ही दान करू शकता. पिवळी मिठाई किंवा चण्याची डाळ, तर तुम्हाला पिवळ्या रंगाचं जे काही अर्पण करता येईल ते तुम्ही दान करू शकता. तर अशा प्रकारे अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने देखील तुम्ही दत्त जय जयंती साजरी करू शकता आणि या सेवा देखील करू शकता. तुम्हाला ज्या सेवा पठण करणं शक्य होतील त्या पठण करा आणि बाकी सेवा श्रवण केल्या तरीही चालेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.